तर नमस्कार मित्रांनो, तर कसे आहोत तुम्ही सगळे? तर मित्रांनो, तुम्हाला मी म्हणलं होतं की घर बांधायचं आपलं आणि घरकुल येणार आहे म्हणजे सगळं, आणि आम्हाला पण बांधायचं होतं घर. सध्या आता कसं झालं आहे माहिती आहे का, आता साक्षीचं कालच दुखत होतं, एकदम जास्त दुखत होतं, कारण की हे पाऊस चालू आहे जास्त, एकदम वातावरणानं साक्षीचं दुखायला लागलं आहे. आणि साक्षीचं म्हणजे डोकं ताप आली होती म्हणून तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. पण आता सध्या साक्षीनं गोळ्याही खाल्ल्यात आणि साक्षीला बरं पण वाटायला लागले. आणि आता आम्ही घरामध्येच आहोत आणि रोज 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 म्हणजे पाऊस यायला लागला आहे एकदम, तेही व्हायला लागले सगळे चिखल आणि पाऊस काय म्हणजे थांबाना झाला आहे, एकदम पाऊस जोरात चालू आहे, म्हणजे सारखं पाऊस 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 आणि चिखल चिखल बाहेर सगळा चिखल आणि वातावरण. आणि हे आता उन्हाळा आता संपत आला आहे, आता उन्हाळ्यामध्ये जास्त तर पाऊस पडला म्हणायचं, आणि पावसाच रात्री पण जास्त पडला एकदम. आणि आता एकदम पावसाळा आल्यास तर काय म्हणजे घराचं तर काय शक्यच नाही, घर आता होणं म्हणजे आता शक्यच नाही. कारण की आता काय होणार आहे की आता घरकुल तर तुम्हाला सांगितलं होतं, घरकुलाचं घरकुल मंजूर झालं आहे, हो ते मान्य आहे, घरकुल पण मंजूर झालं आहे आमचं, पण आता सध्या काय होऊन पण उपयोग नाही घरकुल मंजूर, कारण की आता हे एवढे दिवस झाले, जेव्हा म्हणजे उन्हाळा होता तेव्हा तर काय घरकुल मंजूर नाही झालं, आणि आता झालं आहे मंजूर, पण आता पैसे कधी येतात ते तर अजून आलेले नाहीत आपल्या अकाउंटला पैसे, पण कधी येणार आहेत काही नाही आपले काय माहीत नाही, म्हणजे सगळ्याचेच पडत असेल तर आपले काय एकटेचेच नसतात, तर सगळे याचे एकदाच पडणार आहेत पैसे, तसं काही नाही. घरकुल मंजूर झालं आहे, पण ही जी पाऊस आहे रोज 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 पाऊस <coughs> किती पडायला लागला आहे, एवढा पाऊस पडल्यावर कसं घर होईल आणि कसं घर बांधता येईल, म्हणजे सारखं पाऊस सारखं पाऊस, एवढा पाऊस असल्यामुळं आता आपलं घर तर तुम्हाला माहितीच आहे, मी तर तुम्हाला दाखवलेच आहे घर कसं आहे आहे ते मी घर तुम्हाला दाखवलेलं आहे कसं आहे काय नाही. एकदम रोज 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 पाऊस म्हणल्यास पैसे आले आपल्या अकाउंटला तरी पण कसं बांधावं आणि काय करावं पावसामुळं, एकदम पाऊस हे आहे तर आता त्या घरच होऊ शकणार नाही, घर नाही होणार आता आपलं, कारण की आपण ज्या घरामध्ये राहतो ह्या ह्या पलीकडल्या घरामध्ये ज्या राहतो तीच जर घर आता आपण जर आता आपले नवीन घर बांधायचं म्हणल्यावर ह्या तर घराला काय तसं ठेवून जमणार जमणार आहे का? ह्या घराला तर पहिलं पारावं लागेल आपली, ह्या घराला पारायचं, आणि एवढ्या चांगल्या घराला आता जर पाडलं आपण तर एवढ्या घराला पाडून पुन्हा पैसे आल्यावर दुसरं घर तर बांधावं लागेल आता आपल्या घरकुलाचं, पण तीही पाडून आपण ती घर कवा बांधणार म्हणजे, आणि राहायचं कुठं आपण एवढं आता जर पाडलं हे घर तर आता राहायचं कुठं?
त्याच्यामुळं आता हे घर म्हणजे आता सध्या तर काय होणारच नाही. आता डायरेक्ट उन्हाळ्यामध्येच बघावं लागेल, कारण की उन्हाळा पावसाळ्यामध्ये काय आता घराचं जमणार नाही. घर बांधायचं जमतंय, पण आपण जर ही जर घर पाडलं तर आपण राहायचं कुठं, त्याचे अवघड त्याचं अवघड आहे ना. कारण की आता ही घर जर राहिलं तर पसारा कुठं टाकायचा, आपण झोपायचं कुठं, ह्याची एकदम चिंता पडली. आणि कारण की आता पैसे येतील लवकरच, पण पैसे येऊन पण आता सध्या काय <coughs> हे नाही, फायदा नाही. ही घर पाडल्यावर तर मग राहायचं अवघडच आहे ना एकदम. होय साक्षी, हम्म आता हे जर घर आपलं आहे ते राहायचं जर पाडलं तर नवीन घर बांधायचं होतं ते, हा का नाही
हं? हम्म.
अवघड आहे. हे जर घर पाडावं तर
हो. मग पावसाळा चालू आहे, आपण कुठं राहायचं?
पावसाळा आता कमी झाल्याशिवाय घर बांधायला जमणार नाही.
नाही.
लोकांचं झालं ना कमी आता सगळं. हम्म
नाही दुखायला
काय दुखायला लागलं?
डोकं.
डोकं डोकंच म्हणजे याचं डोकं वातावरणानं दुखायला लागलंय आणि ताप एक येत होती म्हणलं होतं मला मागायला व्हिडिओमध्ये, तर ताप आता राहिलेली आहे. म्हणजे अंग डोकं आणि ताप, पण डोकं जास्त दुखत होतं. डोकं आता दुखायच लागलं, जणू दवाखान्यात आणलं, इंजेक्शन हे दिलंय, गोळ्या आणल्यात, त्याच्यामुळं आता थोडं बरं वाटायला लागलंय. पण मित्रांनो आता कंडिशन्स आपली अशी आहे की ही घर पाडून आपल्याला बा बांधायचं जागा नाही, त्याच्यामुळं आपल्याला ही घर पाडल्याशिवाय काही नवीन घर आपलं घरकुल जे आलेलं आहे ते बांधा येत नाही. त्याच्यामुळं आपण आता सध्या आपलं घर नाही होणार, कारण की ही पाडल्याशिवाय उन्हाळ्याचं कसं असतंय, उन्हाळ्याचं काही टेन्शन नाही, कारण की आपण झोपायला पण काय तिकडं इथं पण आपण हे जर केलं म्हणजे ह्याच्यात पण तिकडं जर पाडलं मागं आणि इथं पण राहिलं तरी काय जमणं जमतंय. पण एखाद्या वेळेस इथं जर वारं <coughs> आता वारं हे किती आहे तुम्हाला माहिती आहे, आणि सगळ्या मिळी हे सगळं खराब होऊन गेलं आहे. इकडं बघा, हे सगळं इथं इथं सुद्धा गळतंय सगळं पाणी, इथं सगळं पाणी हे गळतंय इथं, हे आता पाणी गळतंय इकडं, ह्याच्यात पसारा आहे. आणि ह्याच्यात म्हणजे उन्हाळ्यामध्ये पसारा बाहेर राहिला आणि आपण माणसं पण बाहेर, माणसाने पण जमतोय बाहेर झोपाय, पण कधी मध्ये जर मध्ये झोपलं तरी पण काय नाही. पण आता सध्या तर जमत नाही, कारण की ह्याला प ह्याला जर हे जर प आपण तिकडलं पाडलं आणि ही जर एखाद्या वेळेस वाऱ्यानं बिऱ्यानं ओढून गेलं किंवा वाऱ्यानं पडलं तर पुन्हा तर म्हणजे एवढी बेजारी होईल की काय राहिलाच ही होणार नाही. त्याच्यामुळं मी आता सध्या तर म्हणजे थोडा पाऊस कमी होतो तर, तर शांतच ठेवणार आहे. घर तर बांधायचे आपले नक्की, पण <coughs> हे पाऊस हे झाल्याशिवाय काही आपल्याला कमी झाल्याशिवाय काय करता येत नाही आणि करायचं पण नाही की हातानं उगा आपण उकळून टाकताना आपण सगळं हे होत बसेल. हे इकडं इथं पसाराच ब- बसायला जागा नाही या घरामध्ये. सगळं तुम्हाला जिकडे बघल तिकडे ह्या इथं घर नाही का पसाऱ्यासाठीच आहे. हे बघा इकडे सगळं सगळं म्हणजे सगळं पसाराच आहे आमच्या मागं हे. आणि ह्याच्या खाली साक्षी बसली. ज्वारीचे पोते, ज्वारीचे पोते हे आहेत. हे ज्वारीचे पोते, खायचं तांदूळ, राशनचं तांदूळ हे सगळं येतंय ते आम्ही इथंच ठेवतो, कारण की तिकडं आम्हाला जास्त गर्दी म्हणजे झोपाय ही जागा नाही राहत जास्त एकदम. तिकडं सगळं घर जाम झालंय, सगळे माणसं म्हणजे आई भाऊ, मोठा भाऊ, बारका भाऊ, आम्ही दोघं. <coughs> मग तिकडंच आम्हाला जागा कमी झाली एकतर. आणि पण तिकडं इथं जर म्हणजे इकडं तिथंच जागा ही झाली आणि तिकडं जर ही पोते ठेवले तर अवघड आहे, म्हणून ही फक्त पसाऱ्यासाठी आम्ही घर केलेलं आहे. तर मित्रांनो लवकरच आपण घर बांधणार आहोत, <coughs> पण <coughs> आता आपलं घर नाही होणार, कारण की रोज पाऊस चालू आहे आणि पावसाळ्यात कसं होईल तुम्ही सांगा. एकदम चिकचिक आहे चालू सगळं, रोज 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 पावसामुळं काय होणार नाही. त्याच्यामुळं म्हणलं व्हिडिओ टाकावा. भरपूर जण विचारत होते की दादा घर केव्हा बांधायला सुरुवात करणार आहे, घर केव्हा? घर तर बांधायचे आपल्याला, घर घर बांधल्याशिवाय तर कसं जमल? घर आहे तर सगळं, म्हणजे घर तर पाहिजेच ना पहिल्यांदा. घर असलं तर सगळं आहे, तर राहायचं कुठं, काय करायचं? त्याच्यामुळे मला पण काळजी आहे घराची एकदम. साक्षीला पण वाटतंय लवकरात लवकर घर व्हावं, मला पण वाटतंय. पण तुमचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या कायमस्वरूपी. आम्ही लवकर घर पण बांधतो, सगळं चांगलं होईल. आता सध्या काही संकट आले, ते नशिबाची होतं, ते झालं म्हणायचं. काही उगाच लोड घ्या पण काही टेन्शन नसतंय. उगाच म्हणजे जास्त किती ते संकट आले, काय काय झालं ते मला आत्ता जेव्हा मी मोठा झालो तेव्हा मला अनुभव आला. कारण की मी ह्याच्या आधी जेव्हा लहान होतो तेव्हा मला एवढं कधीच मला दुःख झालं नव्हतं. तेव्हा आता मी जेव्हा मोठा झालो तेव्हा मला दुःख एवढं, मी एवढ्या दुःखातून बाहेर आलोय ना, आणि एवढे दुःख माझ्या म्हणजे प्रसंगाला आले ते माझ्या मला माझी मला माहिती आहे. तसं कुणासोबत व्हावं नाही काहीच. म्हणजे मला दोन एका एक दुःखातून बाहेर या बघायला दुसरं दुःख, दुसरं दुःखानंतर तिसरं दुःख, असं माझ्या मागं सारखं यायला लागलंय. तर असं काही कुणासोबत व्हावं नाही, माझ्यासोबत झालं नशिबात होतं. तर मित्रांनो आता बांधू आपण घर लवकरच. आता जे झालं ते झालं, उगाच ती सारखं टेन्शन घेण्यानं काही उपयोग नसतंय. तर लवकरात लवकर घर बांधू. आता सध्या पावसाळ्याचं नाही बांधता येणार. तर बाय बाय मित्रांनो.